हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
अवैध धंदे व ट्रॅफिक नियम भंगावर धडक कारवाई. लोणी पोलीस कम्प्लीटेड ॲक्शन मोडवर. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील लोणी व परिसरात सुरू असलेल्या अवैध धंद्यावर नुकतीच लोणी पोलिसांनी व प्रभावी कारवाई करत दारूबंदी कायद्याच्या अंमलबजावणी अंतर्गत माहीत असलेल्या ठिकाणी छापे टाकून दारूबंदी कायद्यानुसार दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. त्याचबरोबर लोणी येथे विशेष नाकाबंदी व वाहन तपासणी मोहीम राबविण्यात आली. या तपासणीदरम्यान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. विना नंबर प्लेट वाहने, चारचाकी वाहनांना अनधिकृत काळे काच, आवाज करणाऱ्या बुलेट मोटरसायकलींचे सायलेन्सर अशा विविध प्रकारच्या नियमभंगाच्या एकूण 22 केसेस करण्यात आल्या. या सर्व कारवाईतून दिवशी वाहनचालकांकडून एकूण 17,600 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सार्वजनिक सुरक्षितता, नागरिकांचा त्रास कमी करणे तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ही मोहीम राबविण्यात आल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदर कारवाईत लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, हवालदार सोमनाथ गाडेकर, कल्याण काळे, पोलीस नाईक रवींद्र मेढे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश सातपुते व नरे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. अवैध दारू व्यवसाय, बेकायदेशीर वाहने व वाहतूक नियम भंग करणाऱ्यांविरोधात पुढील काळातही कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा लोणी पोलिसांनी दिला आहे. Thokhashahinews24साठी शेख शफीक मणियार.